नमस्कार. ब्राह्मण समाजास तीन मिनिटात संपविण्याची भाषा करणाऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याबाबत सकल ब्राह्मण समाज नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी कृष्णा बेरळीकर, अक्षय पाठक, दीपक जोशी, प्रकाश जोशी, निखिल लातूरकर, कृष्णाकांत जोशी, अथर्व पाठक इत्यादी उपस्थित होते.
टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. राम परशुराम एक ब्राह्मण, एक ब्राह्मण, परशुराम. मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. राम परशुराम.
झालेलं आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाबद्दल सुद्धा झालेलं आहे. आणि बीड येथे परळीला परळीमध्ये ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये जे संयोजक होते भैयासाहेब धर्माधिकारी, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच केतकीताई चितळेवर पण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या निषेधात आज नांदेड जिल्ह्यातील सकल ब्राह्मण समाज हा एकत्रित येऊन सगळ्यांना निवेदन देत आहे आणि अशी घटना पुढं पुढं होऊ नये आणि ज्यांनी या केल्या त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्यात यावी, या अनुषंगाने हा सर्व अ, सकल ब्राह्मण समाज नांदेड जिल्ह्यातला एकत्रित येऊन निवेदन देत आहे. जय परशुराम.